नमस्कार, मी वैशाली कोळी, व्ही एस के ग्रुपची प्रोप्रायटर. आज अ, पत्रकार परिषद ठेवण्याचं कारण एकच आहे की जो मला झालेला मानसिक त्रास, व्यावसायिकांना मानसिक त्रास होत नाही हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. खूप त्रास होतो. एखादा माणूस व्यवहार करत असतो, व्यावसायिक असतो, नाव मोठं होत असतं, तरीही जे काय आपला मित्रवर्ग असतात पहिला तोच घातक असतो. तो मी आज सिद्ध झालं. मानसिक त्रास एवढा झालाय की समोरचा व्यक्ती जो माझ्या मुलांना मुलांसारखा वागवत होता, तीच मुलं माझ्या मुलांना कापण्याची वार्ता करायला लागली. ज्या व्यक्तीला त्या हर नेहमी बर्थडे विश असो, अॅनिव्हर्सरी असो, तर गिफ्ट द्यायची, तीच व्यक्ती तिची अब्रू लुटायला निघाली. स्त्रियांमध्ये हा जो मानसिक त्रास आहे तो मी पहिल्यांदा बघितला आहे. व्यावसायिक हा मी गेले दहा वर्षापासून करत आहे. पार्टनरशिप डीड झाली, त्याच्यानंतर मी स्वतःचं चालू केलं. स्वतःचं चालू करतानाही फार त्रास झाला, पण जो आता मानसिक त्रास झाला तो मला पत्रकार परिषदेनं बोलवायला लागलं, कारण रीतसर कंप्लीट करून सुद्धा ते काय झालं नाहीये. आज जो मी सांगत आहे तो आमच्या मित्रमैत्रिणीमध्ये झालेला व्यवहार. मित्रमैत्रिणींचा व्यवहार जो आहे हा एक फ्रेंडली लोन होता. फ्रेंडली लोनमध्ये कसं असतं की समोरचा व्यक्ती बोलतो की चला तू चांगला बिझनेस करते, चांगला बिझनेसमध्ये तू पडली आहेस, तू व्यवहारिक आहेस, आम्हाला माहिती आहे. आम्ही भिशी वगैरे चालवायचो. नॉर्मली गोष्टी ज्या स्त्रियांमध्ये असतात. शेवटी मी व्यावसायिक असते तरी मी एक गृहिणी पण आहे, मी दोन मुलांची आई पण आहे. त्याच्यामुळं या भिशी वगैरे चालवणं हे आमच्यामध्ये मानसिकतेमध्ये आहेच, हे कुठल्याही स्त्रीमध्ये आहे. त्याच्यानंतर त्या लोकांनी माझ्याकडे गुंतवणूक केली. अशी गुंतवणूक असं नाही की मी त्यांच्यावर रिव्हॉल्वर ठेवला आणि त्यांच्याकडून पैसे काढलेत किंवा त्यांना मी अजून काय आमिष दिलाय, काही नाहीये. सगळी लोक संसारिक आहेत, सगळी लोक थर्टी प्लस आहेत आणि सगळ्यांना अक्कलदार सगळं आहे. म्हणजे ज्यांना मुलंवाला आहे तर मला असं वाटतंय की त्यांना अक्कल नक्कीच आहे. त्यामुळे त्यांनी माझ्याकडे गुंतवणूक केली. गुंतवणूक केल्यानंतर अं, त्यांना कोण गुरु भेटला माहिती नाहीये. सामाजिक दृष्ट्यामध्ये माझं थोडं नाव वर्चस्व यायला लागलं, त्याच्यामुळं त्यांची भावना, जलकुटपणा स्वभाव कधी बदलला हा मला कळलंच नाही. एकत्र खाणार, एकत्र पिणार आणि एकत्र चहा वगैरे पिणारी आमची मैत्री. एकत्र आम्ही अलिबागला जाणार, आम्ही मैत्री आमची दाखल करणारी अशी आमची मैत्री. तरी सुद्धा त्याच्यामध्ये कोण गुरु भेटला की त्यांनी वैशाली कोळीला बदनाम करण्याचं ठरवलं. बदनाम करता करता असं झालं की त्यांच्यामध्ये एवढी ईर्ष्या तयार झाली की समोरची व्यक्तीने मला कापाकापीची आणि रेप करण्याच्या धमक्या चालू झाल्या. या धमक्या अशा झाल्या की त्यांचा मला मानसिक त्रास झाला. मानसिक त्रास हा नाही झाला की तुम्ही गुंड घेऊन येणार, मानसिक त्रास हा झाला की जी व्यक्ती माझ्याबरोबर खात आहे, पित आहे, जी व्यक्ती आम्ही एकमेकांचे कपडे सुद्धा घालत आहेत, अशी व्यक्ती मला डायरेक्ट रेप करण्याच्या वार्ता करायला लागली. तुझ्या घरी गुंड पाठवून ही धमक्या द्यायला लागली. मानसिकदृष्ट्या त्यांचा पैशांचा नव्हताच. मला असं वाटलं पैशांचा का हा विषय असेल तर पैशांचा विषय मी माझी जमीन आणि माझा घरदार द्यायला निघाली की चला मैत्रीमध्ये हा वाद नको. पण तरी सुद्धा अशा अशा लोकांकडे ती लोक जायला लागली, तिथून मला मानसिक त्रासाचे कॉल यायला लागलेत. अशा अशा मला धमक्या यायला लागल्यात की त्यांचा हा मी प्रवृत्त करू शकत नाही. आज मी तुमच्या समोर बोलते याचं कारण कारण त्यातून मी चालली आहे. आज सहा महिन्यापासून मी मानसिक त्रासामध्ये आहे. दोन वेळा मी पॅनेसिया हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होती.
सविता शेंडे आणि सोनल वर्देला माझ्या मिस्टरांसमोर एकाच केबिनमध्ये की तुम्ही कुठलीही सेटलमेंट बाहेर करायची नाही, सेटलमेंट करायची असेल तर पोलीस स्टेशनला यायला लागेल आणि पोलीस स्टेशनला जर सेटलमेंट केली नाही तर तुम्हाला उभं मी करणार नाहीये. म्हणजे सामान्य रक्षक बना भक्षक, तर मग सामान्य माणूस जर माझ्यासारख्या व्यक्तीला जर हा त्रास आहे तर सामान्य व्यक्तीला काय त्रास नाही होणार? अमाऊंट आहे, मी देण्यासाठी तयार आहे, माझ्याकडे जेवढी ऑनलाईन निघते तेवढी मी द्यायला तयार आहे. आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये जेवढी मला दे, दे, देता आली तीही मी अमाऊंट त्यांना दिली आहे. ही सिव्हिल केस बनते, पण त्याही क्रिमिनल मॅन्डेटमध्ये ही केस घेतात. ते बोलतात क्रिमिनलमध्ये हिला आपण फसू, स्पष्ट भाषेत, कारण एवढं तर लॉ माहिती आहे की सिव्हिल केसमध्ये जर तुम्ही कोणाचे पैसे घेता आणि पैसे घेतल्यानंतर तुम्ही थोडी तरी रक्कम त्यांना देता तर ती सिव्हिल केस बनते. पण सिव्हिल केस न बनवता हे क्रिमिनल केस बनवतात आणि माझ्यावर अटकेचा दावा ठोकत आहेत. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुला अटक करू आणि तुझी जी काय प्रतिष्ठित आहे तुझी ती तुम्हाला मिटून दाखवू, हे त्यांनी सिद्ध केलं आहे. आणि आजही माझ्या अर्जाला, मिस्टरांच्या अर्जाला कमीत कमी दीड महिना सव्वा महिना होत चालला आहे, कुठलाही दखल न घेता आज दुसरा अर्ज पण त्यांच्याकडे पोहोचला आहे, त्याच्यावर न घेता समोरच्यावर काही कारवाई न करता आज आम्हाला त्यांनी आरोपी सिद्ध केला आहे. आणि ह्या आरोपीमध्ये का तुम्हाला असं वाटते? आज पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एकच आहे की माझा आवाज उठवायचा होता मला. जर मी आज आवाज उठवला नाही तर कोण करणार त्या गोष्टीसाठी, कोण हे करणार? जर आपण पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला संविधान शिकवलं आहे की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सगळ्या गोष्टी करू शकता, तुम्हाला न्याय भेटेल. पोलीस स्टेशनमध्ये असं कुठलाच न्याय भेटत नाहीये. पोलीस स्टेशनमध्ये तर तुम्हाला अजून अडवून ठेवतात, पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला अजून दबाव देत आहे. माझ्या प्रॉपर्टी लिहिणारं घेणारं कोण आहेत हे? कुठली केस न बनता पोलीस स्टेशनमधून बलवंत पाटील सर माझ्या मिस्टरांना सांगतात तुमच्या जेवढ्याही प्रॉपर्टी आहेत त्या मला लिहून द्या. हा कुठला अधिकार आहे? हा कुठल्या पोलीस स्टेशनला अधिकार आहे का प्रॉपर्टी लिहून घ्यायचं? हा न्याय ठरवील. पोलिसांचं काम आहे एफ आय आर दर्ज करणं. जर मी गुन्हेगार आहे दर्ज करा, मला केस होईल, न्याय ठरवेल. न्यायालय कशाला आहे? तुम्ही पोलीस स्टेशनच न्यायालय करून ठेवलाय. खांदेश्वर पोलीस स्टेशनमध्ये एवढ्या गोष्टी घडत चालल्या आहेत आणि मला असं वाटतं की हे खूप बेकायदेशीर पण पूर्णपणे आहे. मग ह्यांच्या मुलं माझ्या मुलांना भीती का नाहीये? माझी मुलांना सगळ्याकडून भीती आहे, कारण जर पोलिसांची वागणूक ही असल्या कारणाने माझ्या मुलांना कापण्याच्या ज्या धमक्या आल्या आहेत, माझ्यावर रेप करण्याच्या धमक्या आल्या आहेत, माझ्या मिस्टरांना धमक्या आल्या आहेत, माझ्या मुलीला धमक्या आल्या आहेत, ह्या होऊ शकतात. यासाठी मी पत्रकार परिषद बोलवली आहे, कारण माझं न्याय मांडणं खूप गरजेचं आहे. कारण त्यांची धमकी वारंवार आहे की तुम्ही नक्की अटक होणार आणि तुम्हाला आम्ही कुठल्या कुठल्या केसमध्ये दाखल करणार.
नंतर कळालं की ह्यांचा जो उद्देश आहे तो पैशाचा नव्हताच, कारण पैशाचं काम पैसा करतो. जर एखाद्या व्यक्तीकडे पैसा नाहीये तर तो तुम्हाला वस्तुस्थिती देते, त्याची किंमत जास्त आहे. पण तुमची फक्त वस्तुस्थिती अशी होती की तुमची छळ करणं, एखाद्या माणसाला मानसिक त्रास देणं आणि त्यांचा जीव घेणं आणि त्याच्या परिवाराला बर्बाद करणं. त्यांना कोण गुरु आहे त्याचा शोध तर मी लावणारच कुठल्याही परिस्थितीमध्ये. त्याच्यानंतर त्यांचे वारंवार घरी येणं, माझ्या वारंवार मुलांना धमक्या देणं, तुमच्या घरी गुंड पाठवू, तुमच्या घरी आम्ही कुठल्याही पद्धतीने तुझ्यावर रेप करण्याचा प्रयत्न करू, सगळ्या गोष्टी झाल्या. एवढं करताना सुद्धा मी माझी वर्टीन सिक्स्टीन गोळी जी मानसिक तणावामध्ये जाऊन मी खाल्ली. ती खाल्ल्यानंतर माझ्या मिस्टरांना माझ्या मोबाईलमध्ये सुसाईड नोट भेटले, जे मी ऑलरेडी त्यांना मेल पण केले होते. ते भेटल्यानंतर माझ्या मिस्टरांनी तीन तारखेला तीन तीन दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन अर्ज केला. पॅनेसिया हॉस्पिटलमधून त्यांना एक पोलीस स्टेशनला अर्ज गेला होता की ह्या व्यक्तीने एवढ्या एवढ्या गोळ्या खाल्ल्यात, पण त्या मी सुसाईड करण्याच्या हिशोबाने नव्हत्या खाल्या, तर मानसिक तणावामध्ये जाऊन खाल्या होत्या. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी अर्ज करून सुद्धा एक महिना पूर्ण गेला आणि दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशनमधून बलवंत पाटील साहेबांचा कॉल आला. त्या कॉल नंतर माझ्या मिस्टरांना असं वाटलं की कुठेतरी आपल्याला सूर्याचं किरण दिसत आहे, आपण एकदा जाऊन येऊया. ते गेले. तिथे गेल्यानंतर त्यांची मानसिक स्थिती पूर्ण बदलली. ते आल्यानंतर मी त्यांना विचारलं काय झालं, ते बोलले अर्जावर काही विषय न बोलता तिथे मलाच धमकवत होते, मलाच कलम सांगत होते, तर तुमच्या मिसेसवर चारशे नऊ, चारशे सहा आणि एकशे वीस बी हा कलम लागेल विदाऊट अर्ज, ज्यांची तक्रारी नाही तर पोलीस स्टेशनमधून त्यांच्या बायकोवर कलम सांगत होते. त्यांना त्यांच्या प्रॉपर्ट्या लिहून देण्यासाठी पूर्णपणे व्यक्त करत होते की तुम्ही प्रॉपर्टी लिहून द्या, तुमच्याकडे किती तुमची प्रॉपर्टी आहेत ते पूर्णपणे आम्हाला लिहून द्या. आणि या प्रॉपर्ट्या दिल्यानंतर समोरच्या व्यक्तीला सांगतात की तुम्ही यांना पैसे किती दिलेत. त्यांचा आकडा मोठा होता, कोण सव्वा करोड बोलते, कोण दीड करोड बोलते, कोण दोन करोड बोलते, चला बोलू द्या. त्यानंतर माझ्या मिस्टरांना एकच शब्द आलं की अशा व्यक्तींना तुम्ही पैसे घेतले आहात, तुम्ही आरोपी आहात, तुमच्या मिसेसवर चारशे नऊ, चारशे सहा, चारशे वीस आणि एकशे वीस बीचा कलम लागेल. प्लस समोरच्या व्यक्तीला सांगतात तुमचा किती पण ब्लॅक मनी असू द्या, आम्ही तुम्हाला एक एक रुपया वसूल करून देणार, त्या बाईकडून वसूल करून देणार. हा त्याच्या बायकोवर झालेला परिणाम, जो जो नवरा तिथे उभा आहे त्याच्या बायकोला एवढे शब्द वापरत होते तर ते आता सांगण्यासारखे पण नाहीये.
त्याच्यानंतर एवढंच कळलं की जी व्यक्तीने मला धमकी दिली होती, धमक्या खूप आहेत, जी धमकी दिली होती की police station Khandeshwar police station आमच्या बापाचं आहे, त्या दोन एप्रिलला ते सिद्ध झाले. कारण खरंच त्यांच्याच बापाचं आहे हे माहीत पडलं. कारण तिथे कायद्याला अजिबात महत्त्व नव्हता, तक्रारीला काहीच महत्त्व नव्हता. पण जे काही शब्द वापरले होते त्या व्यक्तीचे, सोनल वारदे म्हणून ते गोष्टीचं नाव आहे, त्या लेडीचं नाव आहे, तिने सांगितलं होतं की माझा पोलीस स्टेशन माझ्या घरचा आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये खांदेश्वरमध्ये माझा कोणीच वाकडा करू शकत नाही. आणि त्या दोन एप्रिलला सिद्ध झाले. त्यानंतर मिस्टरांची एवढी मानसिक स्थिती बदलली होती, ते काही सांगण्याला तयार नव्हते. त्या रात्रीला मी स्वतः एक अर्ज बनवला, ज्या माझ्याबरोबर घडलाय तो अर्जही मी तीन तारखेला पोस्ट केला आणि ती चार तारखेला बारा वाजून वीस मिनिटांनी त्यांना हा अर्ज ट्रॅकिंगवर पोस्ट झाला. त्याच्यानंतर मिस्टरांची एवढी मानसिक स्थिती बदलली, त्याच्यावर मी विचार केला, मी I T R दाखल केला की मला तिथले C C T V footage, audio, video जो माझा अधिकार आहे तो मागण्याचा, तो मी तिथे ॲप्लिकेशन केला आहे, त्याच्यावरही काही नाही आहे. आज ह्या अर्जावर पण एवढं करून सुद्धा आम्हाला फोन येतात की तुमच्या प्रॉपर्टीची किंमत काय आहे, तुमची प्रॉपर्टी आम्हाला लिहून द्या. म्हणजे रक्षक बनला भक्षक, तर आता आम्ही कोणाकडे जायचं? मी आज पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एकच आहे की आता सध्या मला मीडिया थ्रू जायलाच लागेल. मीडिया थ्रू गेल्याशिवाय पर्याय नव्हता, कारण माझ्या मुलांना मानसिक टॉर्चर उडवण्याची धमकी जर आजच्या ह्या काळामध्ये भेटते तर विचार करा सामान्य व्यक्तीला किती त्रास होत असेल. बदनामीचा कलंक तर खूपच केलाय आणि बदनामीला घाबरून एवढे महिने मी घातले.